श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
परभणी शहरातल्या अप्रिय घटनेची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची सर्वपक्षीय नेत्यांसह नागरिकांची मागणी. पूर्णा तालुक्यातल्या देऊळगाव दुधाटे इथं शेतकरी मेळावा आणि परिसंवाद आणि हिंगोली जिल्ह्यातल्या कुरुंदा पोलीस ठाण्याला नांदेड परिक्षेत्रात उत्कृष्ट पोलीस ठाण्याचा पुरस्कार.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
परभणी शहरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची कथित विटंबना, त्यानंतर शहरात झालेला हिंसाचार आणि या प्रकरणातला आरोपी सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस कोठडीत असताना मृत्यू हे मुद्दे गेल्या महिन्यात गाजले. यावरून विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनातही सरकार आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप झाले. अनेक नेत्यांनी परभणी शहरात भेट देऊन या प्रकरणी कारवाईची मागणी केली. या संपूर्ण घटनेची न्यायालयीन चौकशी करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. या हिंसाचार प्रकरणात मृत झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या नातेवाईकांची लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी परभणीत भेट घेत या प्रकरणाची माहिती घेतली. उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांच्यासह अनेक नेते लोकप्रतिनिधींनी परभणी इथं परिस्थितीचा आढावा घेतला. दरम्यान शहरात झालेल्या संविधान अवमान प्रकरण आणि हिंसाचारादरम्यान व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याचे आदेश राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य धर्मपाल मेश्राम यांनी दिले. जिंतूरच्या आमदार मेघना बोर्डीकर यांना राज्यमंत्रीपद मिळाल्यामुळे जिल्ह्यात विविध ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमांतर्गत परभणी इथं जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयात ग्रंथ प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. जिल्हा नियोजन अधिकारी किशोर परदेशी यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. पूर्णा तालुक्यातल्या देऊळगाव दुधाटे इथं शेतकरी मेळावा आणि परिसंवाद घेण्यात आला. शेतकऱ्यांनी शाश्वत विकासासाठी शेतीला जोडधंद्याची सांगड घालावी, यासाठी शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ घ्यावा, असं आवाहन जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांनी यावेळी केलं. परभणी जिल्ह्यात निर्यातवाढीस चालना मिळण्यासाठी जिल्हास्तरीय निर्यात प्रचालन ही एकदिवसीय कार्यशाळा घेण्यात आली. परभणी जिल्हा मराठवाड्यात निर्यातीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त परभणीतल्या कृषी विज्ञान केंद्रात महिला मेळावा घेण्यात आला. राजमाता जिजाऊंच्या जन्मोत्सवानिमित्त परभणी शहरात त्यांच्या जीवनचरित्राचं सामूहिक वाचन आणि सामूहिक महाआरती करण्यात आली. नांदेड परिक्षेत्रातल्या पोलीस ठाण्यांनी उत्कृष्ट काम करावं यासाठी नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी ठाण्यांसाठी प्रोत्साहनपर बक्षीस योजना उपक्रम हाती घेतला आहे. यामध्ये हिंगोली जिल्ह्यानं बाजी मारली असून कुरुंदा पोलीस ठाणे सर्वप्रथम तर बासंबा पोलीस ठाण्यानं तृतीय क्रमांक पटकावला आहे. उमाप यांच्या हस्ते पोलीस ठाणे प्रभारींना रोख रकमेचं बक्षीस आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं.
हिंगोली जिल्ह्यात एनसीसीएफ अंतर्गत पंधरा सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यात आली आहेत. या पंधरा केंद्रांवर जवळपास सव्वा लाख क्विंटल सोयाबीनची खरेदी झाली आहे. अजूनही नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांकडे पन्नास हजार क्विंटल सोयाबीन विक्री विना पडून आहे. आता एकतीस जानेवारीपर्यंत खरेदीसाठी मुदतवाढ केल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. ग्रामपंचायत निवडणूक पार पडल्यानंतर निश्चित केलेल्या मुदतीमध्ये जात वैधता प्रमाणपत्र सादर न करणाऱ्या हिंगोली जिल्ह्यातल्या सातशे एकोणीस ग्रामपंचायत सदस्यांना अपात्र ठरवण्याचे आदेश जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी दिले आहेत. जिल्ह्यात दोन हजार एकवीस नंतर झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये निवडून आलेल्या सदस्यांनी मुदतीपर्यंत जातवैधता प्रमाणपत्र सादर केलं नसल्याचं निदर्शनास आल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. तर याच निवडणुकांमध्ये वेळेत खर्च सादर केला नाही अशा एक हजार पंचेचाळीस उमेदवारांना पाच वर्षांसाठी निवडणूक लढवण्यास अपात्र ठरवण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला आहे. राज्यातल्या आत्महत्याग्रस्त शेतकरी जिल्ह्यातील केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना दोन हजार तेवीस पासून अन्नधान्याऐवजी रोख रकमेचा थेट हस्तांतरणाची योजना कार्यान्वित झाली आहे. त्याअंतर्गत हिंगोली जिल्ह्यातही पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्यात येत आहे. एप्रिल ते डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात एक हजार दोनशे पंचवीस लाभार्थ्यांच्या खात्यात पंधरा लाख पासष्ट हजार तीनशे साठ रुपयांची रक्कम जमा करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा हिंगोली अंतर्गत ग्रामीण भागातील महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगानं हिंगोली इथं महिला बचत गटांच्या लघु उद्योजकांसाठी जिल्हास्तरीय आणि विभागस्तरीय मिनी सरस विक्री प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. हिंगोली इथल्या जिल्हा परिषद कन्याशाळा मैदानावर भरवण्यात आलेल्या प्रदर्शनात जिल्ह्यातल्या ऐंशी महिला बचत गटांनी सहभाग नोंदवला होता. हिंगोली जिल्ह्यात मकर संक्रांतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्ताराचा वर्धापन दिन जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हिंगोली इथं सार्वजनिक आंबेडकर पुतळा मैदानात अनुयायांनी डॉक्टर आंबेडकर यांना पुष्पांजली अर्पण केली.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.